नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ VIP Farming या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे कारण की आपल्याला अमावस्येला अतिशय महत्वाची एक फवारणी करायची असते. शेतकरी बंधूंनो, हे समजून घ्या की ही फवारणी इतकी महत्वाची काय आहे, कारण या फवारणी मार्फत आपल्याला करप्या आणि कंदमाशी याच्यावर रामबाण उपाय बघायचे आहेत. आणि शेतकरी बंधूंनो, आपण अगोदर सुद्धा 2 ते 3 व्हिडिओ बनवले, 15-15-15 दिवसाचा गॅप ठेवून आपली एक फवारणी हळदीवर व्हायलाच पाहिजे या दृष्टिकोनातून मी अमावस्या पौर्णिमेला एक व्हिडिओ बनवून तुम्हाला मी फवारणी कोणती करायची आहे जेणेकरून आपल्या हळदीवर करप्या येणारच नाही आणि कंदमाशी लागणारच नाही, याच्यासाठी मी तुम्हाला वारंवार व्हिडिओ बनवून टाकत असतो. हे अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील शेतकरी बंधूंनो, तर तुम्ही आपल्या या युट्यूब चॅनलला जाऊन अगोदरचे व्हिडिओ सुद्धा बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बंधूंनो, आताची जी हळद आहे ती जवळपास 80 दिवसाची झालेली आहे. आता या अवस्थेमध्ये मागे 4 ते 5 दिवस कंटिन्यू पाऊस होता शेतकरी बंधूंनो, आणि चांगला पाऊस होता आपल्या मराठवाड्यामध्ये. त्यामुळे जागोजागी बऱ्याच ठिकाणी पाणी साचून राहण्याचं सुद्धा एक मोठं साईड इफेक्ट सुद्धा बघायला मिळते. आणि यात अशाच आर्द्रतेच्या वातावरणामध्ये शेतकरी बंधूंनो करप्यासारखा रोग आणि कंदमाशी हे जास्त प्रमाणात दिसायला लागते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ही जी फवारणी आहे या फवारणी मार्फत आपल्याला या करप्यावर आणि या कंदमाशीवर चांगला इलाज करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपल्याला या करप्यासाठी बुरशीनाशक चांगलं घेणं फार गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, बुरशीनाशकामध्ये आपल्याला कॅब्रिओटॉप, मेटिराम 55% आणि पायरॅक्लोस्ट्रोबिन हे 5% घटक असलेलं बुरशीनाशक अतिशय चांगलं या कंडिशनमध्ये काम करत असते. आणि शेतकरी बंधूंनो, याची फवारणी घेताना तुम्ही हे लक्षात घ्यायचं की जर कुठं करपा आपला वाढत असेल, अगोदरच्या फवारणीमधून ते तिथल्या तिथं स्टॉप झाला नसेल, तरच तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन प्रति पंप 3 ग्राम हे प्रमाण वापरून हे फवारणी करू शकता. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही लक्षात घ्या, जर करप्या तिथल्या तिथं थांबलाय आपला आणि आता वाढत नाही, तर फक्त आणि फक्त हे जे आपलं कॅब्रोटॉप सांगतोय ते प्रतिपंप तुम्ही 40 ग्राम घेऊन फवारणी करायची. आणि शेतकरी बंधूंनो, यासोबतच तुम्हाला एक पूर्वा कंपनीचं सिल प्रो हे आर्थोसिलिक ऍसिड सोबत सिलिकॉन असलेलं अतिशय चांगलं आणि क्वालिटीचं सिलिकॉन तुम्हाला यावेळेस वापरायचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, आपल्याला या फवारणी मार्फत पानांची रुंदी, चकाकी आणि त्याची साईज हे वाढवणं फार गरजेचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, जर पान फक्त लांब झालं तर चालणार नाही, आपल्याला रुंद सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि सिलिकॉन हे अतिशय महत्वाचा घटक आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या पानावर एक मेणाची लेअर तयार झाल्यासारखं तुमचं पान होऊन जाते शेतकरी बंधूंनो. यामुळे तुम्हाला हे सिलप्रो वापरायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, यासोबतच तुम्हाला एक चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जे की आपल्या पूर्वा कंपनीचंच चिलमिक्स कॉम्बी अतिशय नंबर 1 असं आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट आहे हे तुम्ही घेऊन वापरायचं आहे शेतकरी. याचा रिझल्ट फारच सुंदर येत आहे शेतकरी. मला काही शेतकऱ्यांनी फोटो सुद्धा पाठवले हे वापरल्यावर अतिशय सुंदर याचा रिझल्ट यायला आणि एकदम ग्रेनरी आणि त्यामधले जे फेरस झिंकची डेफिशियन्सी दिसून येत होती ती सुद्धा आपल्याला याच्यातून गेलेली दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, या तीन गोष्टी तर आपल्या कंपल्सरी. यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, कंद माशीसाठी अतिशय चांगलं असं आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन घटक असलेलं प्रोफेक्स सुपर अतिशय सहजपणे उपलब्ध होऊन जाते. याचं तुम्हाला प्रमाण प्रतिपंप 20 ते 30 मिली घ्यायचं आहे मित्र. जर ढगाळ वातावरण असेल तर तुम्ही 30 ml घेऊ शकता आणि जर ऊन वगैरे असेल तर 20 ते 25 ml च्या वर घेऊ नका शेतकरी बंधूंनो. याच्यामुळे तुम्हाला सायपरमेथ्रिन असल्यामुळे याचा चांगला असा रिझल्ट दिसून येईल आणि कंदमाशी चांगल्यापैकी कंट्रोल झालेली दिसून येईल. शेतकरी बंधूंनो, यामध्ये तसंच आपल्याला अजून एक गोष्ट म्हणजे स्टिकर वापरणं फार गरजेचं आहे. स्टिकर मित्र तुम्ही विचार करा, स्टिकर हे अतिशय चांगला रोल आपल्या हळदीसाठी बजावत असतो. त्यामुळे आपल्याला पूर्वा कंपनीचं सेवर हे तुम्हाला स्टिकर घेणं फार गरजेचं असतं. या स्टिकरच्या माध्यमातून आपण जे बी औषधं घेतो ते औषधं आपल्या पानावरून निचरून जात नाहीत आणि एकदम चांगलं असं चिटकून बसत असतात. त्यामुळे हे स्टिकर जे आहे कंपल्सरी वापरायचं आहे शेतकरी म्हणून आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचं स्टिकर आहे. सेवर हे तुम्हाला प्रति पंप 20 ml घ्यायचं आहे शेतकरी म्हणून, त्याच्यावर घेऊ नका, काही गरज नाही शेतकरी म्हणून. आणि या सर्व गोष्टी वापरताना तुम्हाला हे दक्षता घ्यायचं की आपलं जे बुरशीनाशक असते ते नेहमी वेगळं पाणी करूनच याच्यासोबत मिक्स करायचं असते आणि बाकीचे जे गोष्टी आहेत ते एकत्र केल्या तर जमते. जसं की आपलं जे सिल्प्रो वगैरे आहे याचा काही साईड इफेक्ट होत नाही. अतिशय चांगल्या प्रकारचा आपण सिलिकॉन आर्थोसिलिक ऍसिड मध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे काही त्याचा साईड इफेक्ट होत नसतो. तर शेतकरी म्हणून या सर्व गोष्टी लक्षात घ्या आणि जर आपल्या रानामध्ये कुठं पाणी वगैरे अजून सुद्धा साचून असेल तर त्याला नाला करून त्याला पाण्याला बाहेर काढून देण्याचं तुम्ही नियोजन करून घ्या, कारण त्याच्यामुळे सड भरपूर जास्त प्रमाणात वाढत आहे शेतकरी म्हणून. आणि याच्या पुढचं जे व्हिडिओ आहे ते आपल्याला या सडीवर कसं नियोजन करायचं याच्याबद्दलच राहणार आहे. त्यामुळे आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढचे सुद्धा चांगले चांगले व्हिडिओ आपल्या नोटिफिकेशन येऊन आपण उपाययोजना करू शकता. याच्यामुळे तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊन जा.